दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माथेरान घाटातील अपघातांची मालिका सुरूच असून शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी पुन्हा एक कार अपघात घडलाय. जुम्मापट्टी स्थानकाजवळील गणेश मंदिराच्या पुढील वळणावर ट्रायल टेस्टिंगसाठी आलेल्या नामांकित वाहन निर्मिती कंपनीच्या कारच्या चालकाचा ताबा सुटल्यानं ही दुर्घटना घडली. याआधी पंचवीस ऑगस्ट रोजी विक्रोळी मुंबई येथील पर्यटकांच्या स्विफ्ट कारला पिटकर पॉईंट येथे झालेल्या अपघाताची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा घाटातील वळणावरील धोकादायक रस्त्यांमुळे हा नवीन अपघात झालाय. वेगानं आलेली कार लोखंडी सुरक्षा रेलिंगला धडकून नाल्यात अडकली. या कारमधून तीन तरुण प्रवास करत होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचं मोठं नुकसान झालंय. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे माथेरान घाटातील रस्ता सुरक्षा आणि प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. lokshakti live news bureau, Matheran.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.